नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण चर्चा करणार आहेत इंदापूर तालुका विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत. इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार प्रामुख्यानं कोण कोण हे आपण पाठीमागच्या भागामध्ये पाहिलेलं आहे. तर आज चर्चा आपण विशेष अशा विषयावरती करणार आहे की इंदापूर तालुक्यात हॅट्रिक कोण करणार. म्हणजे जसं इंदापूर तालुका विधानसभेमध्ये दोन वेळा पराभूत झालेले आमदार तिसऱ्यांदा पराभूत होणार का, दोन वेळा निवडून आलेले आमदार तिसऱ्यांदा निवडून येतील, तर याच विषयावरती आजचा आपला विषय असणार आहे. तर इंदापूर तालुक्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून हर्षवर्धन पाटील हे सलग दोन हजार चौदा पर्यंत निवडून आले, म्हणजे चार टर्म हर्षवर्धन पाटील निवडून आले आणि त्यानंतर दोन हजार चौदा साली त्यांचा पराभव झाला. त्याचबरोबर दोन हजार एकोणीस साली हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला, म्हणजे असं दोन टर्म त्यांचा पराभव झालेला आहे. त्याचबरोबर दोन हजार चौदा साली दत्तात्रय भरणे हे पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि दोन हजार एकोणीस रोजी दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. तर दोन हजार चोवीस साली आपल्याला बघावं लागणार आहे की हॅट्रिक कोण करणार आहे. म्हणजे दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस असा कोणाचा पराभव होतोय. जर हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला तर हर्षवर्धन पाटलांच्या पराभवाची हॅट्रिक होऊ शकते आणि जर दत्ता भरणे हे जर निवडून आले इंदापूर विधानसभेला तर दत्ता भरणे यांची निवडणुकीची हॅट्रिक होईल, म्हणजेच तीन टर्म आमदार राहण्याचा मान दत्तात्रय भरणे यांना मिळेल. <clears throat> तर ह्या दोन्ही पैकी आपण <clears throat> Harshvardhan Patil यांना मानणारा किती वर्ग आहे आणि दत्तात्रय मामा भरणे यांना मानणारा किती वर्ग आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. हर्षवर्धन पाटील यांच्या सहकारी संस्था आहेत, त्याचबरोबर दत्तात्रय भरणे यांच्या देखील छोट्या मोठ्या संस्था आहेत. त्या हर्षवर्धन पाटील हे मराठा समाजाचे नेते असल्यामुळं इंदापूर तालुक्यामध्ये मराठा समाज आहे नव्वद हजाराच्या दरम्यान मराठा समाजाचं मताधिक्य आहे. दत्तात्रय भरणे हे धनगर समाजाचे नेते असल्याने धनगर समाजाचं पंच्याऐंशी हजाराच्या वरती मताधिक्य आहे आणि हे हेच मतदान या नेत्याला म्हणजे मराठा मतदान हर्षवर्धन पाटलांना किती पडतं, तसंच धनगर समाजाचं मतदान दत्ता भरणे यांना किती पडतं, याच्यावरती बरंच अवलंबून असतं विधानसभेचं गणित. गेल्या जर हर्षवर्धन पाटील यांना साठ ते सत्तर हजार मतं हे मराठा समाजाची पडत असतात, दत्तात्रय भरणे यांना देखील साठ ते सत्तर हजार मतं ही धनगर समाजाची पडत अस पडतात, प्रत्येक इलेक्शनला पडतात. आणि याच्यामध्ये निर्णायक मतदान हे ठरतं हे ओबीसी, एस सी म्हणजे दलित समाज आणि ओबीसी म्हणजे प्रामुख्याने माळी समाज आणि उर्वरित राहिलेलं इतर जाती म्हणजे जसं ब्राह्मण समाज असेल, तेली, तांबोळी हे ओबीसी मध्येच येतात. तर इतर राहिलेले काय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये आदिवासी भाग नाही, आदिवासी समाजाचं प्राबल्य नाही, आदिवासी समाजाचं मतदान नाही. उग थोड्याफार थोडंफार मतदान एक साधारण पाच पन्नास शंभर मतदान हे कुठंतरी असू शकतं. तर हे जे मतदान आहे म्हणजे समाजाचं ज्या त्या उमेदवाराला समाजाचं मतदान पडतं, पण समाजाच्या मताबरोबरच इतर जातीचं जे मतदान आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे. ज्या उमेदवाराला इतर जातीचं मतदान सगळ्यात जास्त पडतं तोच उमेदवार इंदापूर तालुक्यामध्ये निवडून येतो. आजवरचा इतिहास हा असाच सांगतो. जर पूर्वी आपण पाहिलं की गणपतराव पाटलांच्या का शंकरराव पाटलांच्या काळात आवटे दादा हे ग शंकरराव पाटलांना प्रमुख विरोधक म्हणून नेते होता. त्यानंतर पाहिलं आपण गणपतराव शंकरराव पाटलांच्या नंतर गणपतराव पाटील आले. गणपतराव पाटलांना विरोध म्हणून जे जामा मोरे हे काँग्रेसचेच, परंतु ते विरोधक असायचे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांना विरोधक हा प्रदीप गारटकर म्हणून होते. परंतु प्रदीप गारटकर यांनी देखील एकोणीसशे पंच्याण्णव साली चांगली लढत दिली होती, परंतु प्रदीप गारटकर हे ब्राह्मण समाजाचे असल्या कारणाने इतर समाजाने त्यांना मताधिक्य दिलं नव्हतं. म्हणजे विशेषतः करून मराठा समाज हा प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी राहिला नाही ठामपणे, त्याच्यामुळे प्रदीप गारटकर यांचा पराभव झाला होता. तर त्यानंतरच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे म्हणजे धनगर विरुद्ध मराठा अशीच लढत आपण तीन निवडणुकांमध्ये बघितलेली आहे. आणि आता हे चौथ्या निवडणुकीमध्ये देखील धनगर विरोधात मराठा जर दुरंगी झाली तर धनगर विरोधात मराठा अशी निवडणूक होईल, आणि जर तिरंगी झाली तर मराठा विरुद्ध मराठा आणि दोन मराठा मिळून एक धनगर विरुद्ध धनगर अशी निवडणूक होईल. आणि या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारल हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळं हॅट्रिक कोण करणार, म्हणजे पराभवाची हॅट्रिक होते का विजयाची हॅट्रिक होते, हे सगळं इंदापूर तालुक्यातील मायबाप मतदारच ठरवतील. तर येणाऱ्या काही काळामध्ये आपण हे आपल्याला बघायला मिळेल की निवडून कोण येतंय आणि विजयाची हॅट्रिक कोण साधणार.
की एक आमदार निवडून येतोय, कोणीतरी एक येतोय का दोघांमध्ये तिसरं कोणीतरी निवडून येतोय. आता या दोन्ही आजी माजी आमदारांचा म्हणजे हर्षवर्धन पाटील हे अपक्ष निवडणूक लढतील असंच झाले जवळपास ठरलेलं आहे आणि दत्तात्रय भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटा घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढतील आणि तिसरा उमेदवार म्हणजे तिरंगी होणार हे शंभर टक्के जवळपास निश्चित झालेलं आहे. तिरंगीमध्ये प्रवीण माने यांना उमेदवारी मिळते का आप्पासाहेब जगदाळे यांना उमेदवारी मिळते हे देखील पाहणं गरजेचं आहे. जर प्रवीण माने यांना उमेदवारी मिळाली किंवा आप्पासाहेब जगदाळे यांना उमेदवारी मिळाली तर तिरंगीमध्ये या आजी माजी आमदारापैकी तिसरा कोणी आमदार होतोय का हे देखील आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये समजेल. आणि जर तसं झालं तर मात्र हर्षवर्धन पाटील यांची हॅट्रिक होईल पराभवाची आणि दत्तात्रय भरणे यांचा यांची हॅट्रिक हुकेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, इंडिया माझा, इंदापूर, पुणे.